अमेरिका, चीन, जपान, भारत जगातल्या टॉप ५ अर्थव्यवस्थांपैकी ४ अर्थव्यवस्था. पण हे चारही देश आज प्रचंड कर्जात बुडालेत. अमेरिकेचा एकूण जीडीपी आहे 28 ट्रिलियन डॉलर्स, पण अमेरिकेवरती कर्ज आहे तब्बल 38 ट्रिलियन डॉलर्सचं. चीनची पण हीच परिस्थिती. या देशाचा एकूण जीडीपी 18 ट्रिलियन डॉलर्स आहे, पण देशावर असलेलं कर्ज 19 ट्रिलियन डॉलर्स. जपानची अवस्था सगळ्यात वाईट. या देशाचा जीडीपी आहे 4.3 ट्रिलियन डॉलर्स, पण जपानवर कर्ज आहे तब्बल 10 ट्रिलियन डॉलर्सचं. भारतही काय मागे नाहीये. भारताचा जीडीपी 4 ट्रिलियन डॉलर्सच्या आसपास आहे, पण भारतावरही सुमारे 3.5 ट्रिलियन डॉलर्सचं कर्ज आहे. त्यामुळे साहजिकच एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे हे देश एवढ्या कर्जात बुडाले कसे? त्याहून महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या देशांना एवढं कर्ज दिलं कोणी? आता हे देश याची परतफेड कशी करणार? आणि समजा परतफेड केली नाही तर या देशांचं नेमकं काय होणार? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे देश एवढ्या कर्जात कसे बुडाले ते सांगतो. सरकारच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा सोर्स असतो तो म्हणजे नागरिकांकडून वसूल करण्यात येणारे टॅक्सेस. पण यामार्फत एवढंही उत्पन्न होत नाही की त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था ग्रो करेल. यासाठी सरकारला कर्ज घ्यावंच लागतं. अमेरिकेचं उदाहरण घेतलं तर हा देश गेल्या कित्येक दशकांपासून डिफेन्स, सोशल सिक्युरिटी आणि हेल्थ केअर सारख्या क्षेत्रात भरपूर पैसा खर्च करतोय. अमेरिकेचं डिफेन्स बजेट जगात सर्वाधिक आहे. त्यासोबतच अमेरिकन सरकारनं गेल्या काही वर्षात कर कपातही केली आहे. यामुळे सरकारचा खर्च सातत्यानं वाढतोय. हा खर्च पूर्ण करण्यासाठी अमेरिकेला मोठ्या प्रमाणात कर्ज घ्यावं लागतंय. अमेरिकेला माहिती आहे की कर्ज घेणं धोकादायक आहे, पण जर सरकारनं खर्च कमी केला तर अर्थव्यवस्था कोलमडू शकते. शिवाय याचा परिणाम निवडणुकांवरही होऊ शकतो. त्यामुळे सध्या अमेरिकन सरकार सातत्यानं कर्ज घेते. चीनचा विचार केला तर या देशात सध्या रस्ते, पूल यांसारख्या रिअल इस्टेटच्या सेक्टरमध्ये भरपूर काम सुरू आहे. त्यामुळे सरकारचा खर्च चांगलाच वाढलाय. यासोबतच गेल्या काही वर्षात चीनच्या अर्थव्यवस्थेची ग्रोथ स्लो झाली. देशाच्या लोकसंख्येची वाढ कमी झाली, त्यातच वृद्ध लोकांची संख्या वाढली, ज्यामुळे कामगार मिळेनासे झाले. अर्थव्यवस्थेची वाढ टिकवून ठेवण्यासाठी चीनचं सरकार अधिकाधिक पैसे खर्च करते. यामुळे चीनला कर्ज घेत राहावं लागतंय. जपान समोरही हीच समस्या आहे. हा देश तर कर्जाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकलाय. जपानची लोकसंख्या गेल्या 30 वर्षांपासून सातत्यानं कमी होते. यामुळे सरकारला मिळणारा महसूलही कमी होतोय. अर्थव्यवस्थेची वाढही फारशी होत नाहीये. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी तिथलं सरकार खर्च करतंय. जपान कर्ज घेणं थांबू शकत नाही, कारण अर्थव्यवस्थेची ग्रोथ प्रचंड स्लो आहे. पण भारताची अवस्था थोडी वेगळी आहे. भारत सरकार सध्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि सबसिडींवरती पैसा खर्च करत आहे. भारताची तेलाची आयात प्रचंड आहे. डिफेन्स सेक्टरमधला खर्चही मोठा आहे. भारतातले अनेक राज्य कर्जाच्या बोजाखाली आहेत. भारताला अर्थव्यवस्थेची वाढ करायची असेल तर खर्च करावा लागतो, पण खर्चासाठी कर्ज घ्यावं लागतं.
भारतानं कर्ज घेणं थांबवलं तर अर्थव्यवस्थेची वाढ थांबेल. यामुळे भारतावरचं कर्जही सातत्यानं वाढतंय. एकूणच काय तर अमेरिका, चीन, जपान, भारतासारखे देश कर्जात अडकलेत, कारण तिथली सरकार कमाईपेक्षा जास्त खर्च करतायत. परिस्थिती अशी आहे की ते खर्च कमीही करू शकत नाहीत. यामुळे या देशांवरचं कर्ज वाढलंय आणि ते वाढतच राहणार आहे. आता या देशांवरती त्यांच्या एकूण जीडीपीपेक्षा जास्त कर्ज आहे, पण तरीही त्यांना सातत्यानं कर्ज मिळतंय. हे कर्ज त्यांना देतंय कोण? देशांना कर्ज देण्याएवढा पैसा आहे कोणाकडे? तर या देशांना जे काही कर्ज मिळतंय ते दिलं जातंय बॉन्डच्या माध्यमातून. आता हे बॉन्डची काय भानगड आहे ते सांगतो. बॉन्ड म्हणजे एक प्रकारची उधारी. सरकार म्हणतं, तुम्ही मला आज 1000 रुपये द्या, मी ते तुम्हाला एका निश्चित तारखेला परत करण्याचं वचन देतो, तोपर्यंत मी दरवर्षी तुम्हाला व्याज देईन. सरकारकडून हे जे वचन दिलं जातं ते वचन म्हणजे सरकारी बॉन्ड्स. समजा सरकारला 10,000 कोटी रुपयांच्या कर्जाची आवश्यकता आहे, तर सरकार हजार हजार रुपयांचे बॉन्ड्स प्रिंट करणार. यावर एक ठराविक व्याज निश्चित करणार, उदाहरणार्थ 7 किंवा 8%. मग या बॉन्ड्सचा कालावधी निश्चित करणार, जसं की 10 वर्ष. मग आता हे बॉन्ड्स खरेदी कोण करणार? तर देशाची सेंट्रल बँक, अन्य मोठ्या बँका, इन्शुरन्स कंपन्या, पेन्शन फंड्स आणि फॉरेन इन्व्हेस्टर्स. या बॉन्ड्सच्या बदल्यात सरकार या सगळ्यांकडून रिअल मनी अर्थातच खरेखुरे पैसे घेणार. या पैशांचा वापर सरकार करणार. एक प्रकारे बॉन्ड्सच्या माध्यमातून कर्ज फेडण्याची हमी सरकारकडून दिली जाते. त्यामुळे सरकारला सातत्यानं कर्ज मिळत राहतं. आता ज्यानं सरकारकडून 1000 रुपयांचा बॉन्ड खरेदी केला त्याला सरकार 7% व्याजदरानं दरवर्षी 70 रुपये देणार. बॉन्डचा कालावधी संपल्यानंतर सरकार कर्ज घेतलेले सगळे पैसे परत करणार. असं हे सगळं गणित असतं. आता प्रश्न हा आहे की इन्व्हेस्टर्स सरकारकडून बॉन्ड्स का खरेदी करणार? तर यामागचं कारण म्हणजे सरकारी बॉन्ड्स हे अत्यंत सेफ मानले जातात. यावर गॅरंटीड व्याज मिळतं. समजा जास्तीचे पैसे असतील तर ते सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवणं फायद्याचं असतं. त्यामुळे परकीय इन्व्हेस्टर्स ज्या देशांची अर्थव्यवस्था स्थिर असते अशा देशांवरती विश्वास ठेवतात. हे इन्व्हेस्टर्स स्वतःहून त्यांचे सरकारी बॉन्ड्स खरेदी करण्यासाठी इच्छुक असतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे या बॉन्ड्सचा कालावधी संपल्यानंतर सरकारला कर्जाची परतफेड करावीच लागते, तरीही सरकारला वारंवार कर्ज कसं काय मिळतं? तर यामागची सरकारची स्ट्रॅटेजी म्हणजे सरकार क्वचितच टॅक्स थ्रू मिळणाऱ्या पैशातून कर्जाची परतफेड करतं. म्हणजे सरकार करतं तरी काय? तर समजा सरकारला 1 लाख कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करायची असेल तर सरकारकडून पुन्हा तेवढ्याच किमतीचे नवीन बॉन्ड्स जारी केले जातात. यामार्फत जो पैसा सरकारला मिळतो त्यातून जुन्या कर्जाची परतफेड केली जाते. म्हणजे जुनं कर्ज फेडण्यासाठी नवीन कर्ज घेणं ही सरकारची स्ट्रॅटेजी असते. याला रोलिंग ओव्हर डेप्ट असं म्हणतात. अर्थव्यवस्था वाढत असेल तर हे चक्र कित्येक दशकांपासून सुरू राहतं. आता समजा एखाद्या देशानं इश्यू केलेले बॉन्ड्स कोणी खरेदी करायलाच इच्छुक नसेल तर काय होईल? तर अशा परिस्थितीत व्याजदर वाढतो, सरकारी कर्ज घेणं महाग होतं, चलन घसरायला लागतं आणि आर्थिक संकटाला सुरुवात होते.
पण अमेरिका, चीन, जपान, भारतासारख्या मोठ्या अर्थव्यवस्थांना याचा सामना सहसा करावा लागत नाही, कारण बाहेरच्या इन्व्हेस्टर्सनं पाठ फिरवली तरी देशांतर्गत इन्व्हेस्टर असतातच. पण जगात असे अनेक देश आहेत ज्यांना या परिस्थितीचा सामना करावा लागलाय, जसं की श्रीलंका, पाकिस्तान, अर्जेंटिना सारखे देश. श्रीलंकेची अर्थव्यवस्था 2022 साली कोसळली होती. सरकारनं चीन, भारत, जपान यांसारख्या देशांकडून तसंच वर्ल्ड बँक आणि IMF कडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं. पण चुकीच्या आर्थिक धोरणांमुळे देशाच्या उत्पन्नात वाढ होत नव्हती. त्यातच कोरोना महामारीचा फटका श्रीलंकेला बसला. या देशाची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात पर्यटनावरती अवलंबून आहे, पण कोरोना काळात सगळंच ठप्प पडल्यानं श्रीलंकेवर याचा परिणाम झाला. वाढणारं कर्ज फेडण्यासाठी श्रीलंकेचं सरकार आणखीन कर्ज घ्यायला लागलं. यामुळे देशातलं परकीय चलन संपलं आणि 2022 साली श्रीलंकेची अर्थव्यवस्था कोसळली. अर्जेंटिनात ही स्थिती तब्बल 9 वेळा आली. पाकिस्तानही अनेकदा या स्थितीच्या अगदी जवळ आलाय, पण IMF किंवा जागतिक बँकेकडून मिळणाऱ्या कर्जामुळे देशाची अर्थव्यवस्था वाचली आहे. आता एक प्रश्न पडणं साहजिकच आहे की कर्जाची परतफेड करण्यासाठी सरकार बॉन्ड इश्यू करण्याऐवजी थेट पैसे का नाही छापत? कारण देशाच्या चलनावरती संपूर्ण नियंत्रण सरकारचंच असतं. पण एखाद्या देशानं गरजेपेक्षा जास्त चलन छापणं धोकादायक असतं, कारण असं केलं तर चलनाचं मूल्य कमी होतं. मागणीच्या तुलनेत सप्लाय जास्त असेल तर मूल्य घसरतं, हे साधं लॉजिक यामागे. अनेक देशांना याचा सामना करावा लागलाय. 1923 साली जर्मनीसोबत हेच घडलं. सरकारनं मोठ्या प्रमाणात चलन छापलं, ज्यामुळे दर 3 दिवसांनी किमती दुप्पट होत गेल्या आणि चलनाचं मूल्यच घसरलं. अलीकडचं उदाहरण पाहिलं तर झिम्बाब्वे आणि व्हेनेझुएला सारख्या देशांमध्ये हेच घडलंय. त्यामुळे सरकारसाठी जास्तीचं चलन छापण्याऐवजी बॉन्ड्स इश्यू करणं अधिक सोयीचं असतं. एकूणच काय तर अमेरिका, चीन, जपान आणि भारतासारखे देश सध्या कर्जात बुडाले असले तरी या देशांवरती सध्या आर्थिक संकट नाहीये. या देशांची अर्थव्यवस्था मजबूत असल्यानं त्यांच्या बॉन्ड्सवरती इन्व्हेस्टर्सचा विश्वास आहे. यामुळे बॉन्ड्सच्या बदल्यात हे देश आणखीन कर्ज घेत आहेत. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.